तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस भारतीय नागरिक मरण पावले तर अनेक नागरिक जखमी झालेले आहेत. केवळ भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध होत आहे. हा हल्ला कोणत्याही जाती धर्मावर झालेला नसून हा मानवतेवर झालेला भ्याड हल्ला आहे. म्हणून अशा कठीण प्रसंगी सर्वच राजकीय पक्षांनी राजकारण बाजूला ठेवून केंद्र सरकार दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी जी भूमिका घेईल त्यासाठी केंद्र सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहणं गरजेचं आहे, असं आवाहन खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी श्रद्धांजली सभेत केले. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहर पोलीस स्टेशन समोरील राष्ट्रपिता महात्मा गांधी उद्यान येथे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या अध्यक्षतेखाली पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून मृतकांना श्रद्धांजली देण्यासाठी श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलं. यावेळी क्षत्रिय राजपूत समाजाचे नेते विश्वपाल सिंह जाधव, बहुभाषिक ब्राह्मण समाजाचे संजूभाऊ शर्मा, अल्पसंख्याक समाजाचे बबलू पठाण, खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरआप्पा भोसले, वारकरी संप्रदायाचे हरिभक्त परायण खोंड महाराज, महिला काँग्रेस कमिटीच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर तबस्सुम हुसेन, शहर अध्यक्षा श्रीमती सरस्वतीताई खासने, तालुका अध्यक्ष मनोज वानखडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी काश्मीरमध्ये पर्यटकांना सुरक्षा पुरवण्यामध्ये सरकारकडून चूक झाली असे वक्तव्य केले. त्यांचे हे वक्तव्य चिंता करण्यास भाग पाडणारे आहे. भविष्यात अशी चूक पुन्हा होऊ नये म्हणून यासाठी भारत सरकारने कठोर पावले उचलावी व या हल्ल्यामध्ये सहभागी झालेले दहशतवादी आणि त्यांचे प्रमुख सूत्रधारांचा शोध घेऊन निष्पाप भारतीयांचे बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुद्धा याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केली आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
तिथली अर्थव्यवस्था निश्चित रूपानं अस्तव्यस्त होणार आहे. या हल्ल्यामागील जो कोणी षडयंत्र मागील जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला फाशीची शिक्षा व्हावी, म्हणून असे हल्ले होऊ नये यासाठी केंद्र सरकारने अधिक तीव्रतेने या असे हल्ले भविष्यात होऊ नये यासाठी उपाययोजना कराव्यात. केंद्र सरकारच्या अखत्यारीतली जेवढ्या काही योजना, जेवढ्या कोणी संस्था आहेत त्यांना अधिक सक्षम बनवण्या बनवण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा, अशा प्रकारची भावना संबंध खामगाव मतदारसंघातील सर्व खामगाववासियांची या ठिकाणी आहे. या श्रद्धांजली सभेमध्ये सर्वांनी आपला संताप व्यक्त केला व जे आतंकवादी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी या प्रसंगी सर्वांनी केली. आदरणीय नरेंद्र मोदीजी जेव्हा देशा गुजरातचे प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये पंतप्रधान आहे, त्याच्या हातामध्ये सर्व व्यवस्था असतात, सर्व समुद्राची तटबंदी असते, सर्व ज्या काही मग ते व्हॉट्सअप असेल, सोशल मीडिया असेल, फेसबुक असेल, ईमेल असेल, सर्वांवर नियंत्रण हे केंद्र सरकारचं असतं. असं असताना देखील याची माहिती केंद्र शासनाला होती का, त्या अधिकाऱ्यांना होती का? वीस मिनिटं खुलेआम त्या ठिकाणी गोळीबार झाला, त्यामध्ये निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. ही बाब मनाला वेदना देणारी आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना होऊ नये म्हणून सर्व राजकीय पक्षांना माझी विनंती आहे, कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता सर्वांनी एक होऊन देशावर झालेला हा हल्ला त्याला भविष्यामध्ये होऊ नये यासाठी सर्वांनी एकसंघ राहावं व एकतावर जेव्हा जेव्हा भारतावर अशा प्रकारचे हल्ले होतील आम्ही सर्व एक आहोत असा जगाला संदेश गेला पाहिजे, असा दृष्टिकोन, असा अशी राष्ट्रभक्ती आपण सर्वांनी दाखवावी असं माझं आव्हान आहे.